ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा दोन हजार पंचवीस ठेव योजना. व्याजदर आठ पॉईंट साठ टक्के. योजना येत्या एकतीस मार्चपर्यंतच. अटी लागू.
दाखवतात. तुमच्या सर्वांच्या माहिती करता सांगतो का याच्या अगोदर लेखी देखील, आणि ते एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं की लेखी म्हणणं मांडलं पाहिजे, लेखी म्हणलं पाहिजे. नियमाने असं आहे का कुठली बोर्ड मीटिंग झाल्यानंतर कुठल्याही संस्थेची जे मिनिट्स असतात, जे काय होतात ते त्या संचालकांना रितसर मिळाले पाहिजेत. आता मी त्यांना पत्र देणार आहे. यापूर्वी आम्ही एकत्र होतो, सगळं चाललंय, आतापर्यंत मी आग्रही नव्हतो, परंतु कायदा असा सांगतो की जे काय मिनिट्स असतात, जे काय ठराव झाले असतील त्याची एक प्रत पुढच्या मीटिंगच्या अगोदर त्या संचालकांना तो ठराव कायम करण्याकरता घरपोच झाला पाहिजे. आता मी पत्र त्यांना आता उद्या सुट्टी आहे, परवा मी देईल, पोच घेईल की या पुढे मला प्रत्येक झालेल्या संचालक मंडळाचे मिनिट्स हे घरपोच आले पाहिजे, नाहीतर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. कारण त्यांचं म्हणणं आहे लेखी पाहिजे आणि कायद्याने, तर त्यांना कायदा काय ते. मग याच्या अगोदर गव्हाण काम असेल, राग बॉयलरच्या बाबतचं त्याचं पत्र एक जानेवारी दोन हजार पंचवीसला दिले, चुकीचं काम चाललेलं होतं ढीकचे ढीक तिथं. गेल्या वर्षी तर तुम्हाला माहिती आहे की सोळा बारा तेवीसला की शेतकऱ्यांना वाढीव पाणीपट्टीनं त्यांच्या बिलातून पैसे कपात करण्यात आली. ते देवदत्त निकमनी पत्र दिलं तेव्हा लोकांना ते पैसे पुन्हा रिफंड करण्यात आले. आणि तुम्ही काय सांगताय का ते त्यांच्या चमकोगिरी करण्याकरता म्हणतात आणि हे करण्याकरता. मी तिथं शेतकऱ्याची बाजू मांडली, म्हणून वाढीव दरांनी कपात केलेल्या पाणीपट्ट्या पुन्हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिटर्न त्यांच्या खात्यावरती करण्यात आल्या, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. हे फक्त मी तिथं बोललो, लेखी मागणी त्या ठिकाणी केली. पुन्हा वीस नऊ तेवीसला एक पत्र त्या ठिकाणी दिलं, जे टेंडर त्यांनी चुकीच्या पद्धतीने केली होती त्याच्याबाबत देखील मी लेखी आक्षेप ज्या ज्यावेळी पाहिजे त्या त्यावेळी सगळे नोंदवलेले आहेत. आता इथून पुढं ते जे म्हटले का तिथं, आता इथून पुढं जो मग विषय मला मान्य नसेल, त्यांनी जर लाईव्ह नाही केलं, लाईव्ह केलं तर सगळ्यांच्या पुढे येईल. मी लेटर हेडच घेऊन तिथं बसणार आहे का माझा ज्या ठरावाला विरोध आहे त्यांना जर लिहायचं नसेल मी लगेच पत्र लिहून माझा लेखी तिथं विरोध त्या ठिकाणी दर्शवील, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी असं देखील मला या निमित्ताने सांगायचंय. दुसरा विषय की कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये ते म्हटले की एक जरी कर्मचारी इकडचा तिकडं काम करत असेल तर मी राजीनामा देतो. आता मला त्यांना सांगायचं त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्या आज टाकळी आजी, कवठे आणि जातेगाव करंदी या गटामध्ये जे कर्मचारी शेतीमध्ये काम करतायत त्यांच्या मोबाईलमध्ये पराग कारखान्याची ॲप आहे, पराग कारखान्याची, आणि यांनी पराग कारखान्याची ॲप हे वापरून इकडून सगळ्या ऊस तिकडं डायव्हर्ट करण्याचं काम करतायत.
म्हणजे त्या कारखान्याकरता त्यांचं ॲप यांच्या मोबाईलमध्ये टाकून इकडचा ऊस म्हणजे त्या कारखान्याचं काम इथल्या कारखान्यातून करून गेलंय, हे एक सांगायचे मला याची त्या कर्मचाऱ्यांच्या ॲपमध्ये. आणि आता ते सगळं मिळलं पाहायला का ज्यावेळी ऊस तिकडे यांनी दिलेला आहे तर त्यावेळी त्यांचं ॲप तुमच्या याच्यामध्ये कशा करतायत याचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. त्याचबरोबर मला याच्या संदर्भात सांगायचे का भीमाशंकर कारखान्यामध्ये जे चांगले अधिकारी होते, अंकुश आढाव हे शेतकी अधिकारी इथं होते. त्यानंतर दुसरे शिरीष सुर्वे, आपले चीफ इंजिनियर अशोक चोरगे, ते इथं एक इंजिनियर होते, सिनियर इंजिनियर. आता अंकुश आढाव आणि त्याच्याबरोबर अनेक शेतकीचा स्टाफ आहे. इकडून सुरुवातीला तिकडं पाठवला आणि डायरेक्ट त्यांना तिकडंच सेवेमध्ये वर्ग करण्यात आलं. इकडं नंतर त्यांना सर्व्हिस सोडायला लावली. तसंच अशोक चोरगे आणि इतर इंजिनिअरिंगचे कर्मचारी त्यांच्या बाबत त्या ठिकाणी असंच घडलं. स्टोअरला अण्णा लबडे म्हणून होते, त्यांनाही तिकडं पाठवलं आणि नंतर इकडं राजीनामा द्यायला लावला. त्याचप्रमाणे मला त्यांना दुसरं सांगायचं आहे की डिस्टिलरी ज्यावेळी उभी राहत होती पराग कारखान्याची, त्यावेळी अनिल वळसे सिव्हिलचे कर्मचारी दोन महिने त्यांनी तिकडं काम केलं. तुम्ही दाखवाल का इकडं हजेर येते, जनता पाहणारी कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही, जनता आंधळी नसते. आणि मला त्यांना एक सांगायचंय का अख्खा पराग कारखाना उभा होत असताना यापूर्वी देखील अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता की या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली, हे त्यांनी नाकारावं. फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले का कोणकोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहे. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी का यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत, पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत, काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करतात त्या ठिकाणी आहेत, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आतापर्यंत त्यांच्यावर कोटीनं रुपये खर्च झाले आहेत, याचं त्यांनी उत्तर द्यावं, राजीनामा त्यांनी द्यावा, हे मला त्यांनी सांगायचं, किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचा असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे एक चार दोन दिवसात, सगळे आता अकाउंट जे काढणार आहे.
का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले दहा वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, एस एस स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो. का गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली. आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय, डोळे झाकून कोणी काही पाहत नाही. सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. ही दबक्या आवाजातली कुजबूज होती ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, ते बांधकाम चालू करताना अंकुश आढाव आणि त्याच्याबरोबर अनेक शिफ्टीचा स्टाफ आहे, इकडून सुरुवातीला तिकडं पाठवला आणि डायरेक्ट त्यांना तिकडंच सेवेमध्ये वर्ग करण्यात आलं. इकडं नंतर त्यांना सर्व्हिस सोडायला लावली. तसंच अशोक चोरगे आणि इतर इंजिनिअरिंगचे कर्मचारी त्यांच्याबाबत त्या ठिकाणी असंच घडलं. स्टोअरला अण्णा लबडे म्हणून होते, त्यांनाही तिकडं पाठवलं आणि नंतर इकडं राजीनामा द्यायला लावला. त्याचप्रमाणे मला त्यांना दुसरं सांगायचं आहे की डिस्टिलरी ज्यावेळी उभी राहत होती पराग कारखान्याची, त्यावेळी अनिल वळसे सिव्हिलचे कर्मचारी दोन महिने त्यांनी तिकडं काम केलं. तुम्ही दाखवाल का इकडं हजेर येते, जनता पाहणारी कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही, जनता आंधळी नसते. आणि मला त्यांना एक सांगायचंय का अख्खा पराग कारखाना उभा होत असताना यापूर्वी देखील अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता का या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली. हे त्यांनी नाकारावं, फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले का कोण कोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत, पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत, काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करता त्या ठिकाणी आहेत, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आतापर्यंत त्यांच्यावर कोटीनं रुपये खर्च झाले आहेत, याचं त्यांनी उत्तर देऊन राजीनामा त्यांनी द्यावा हे मला त्यांनी सांगितलं, किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचं असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे, एक चार दोन दिवसात सगळे आता अकाउंट ते काढणार आहे का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले दहा वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, एस एस स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम वाईज त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो. काय गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय डोळे झाकून कोणी काही पाहत नाही, सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. जी दबक्या आवाजातली कुजबूज होती ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, तर ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता. तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजार वर्ष झालं तरी तो गंजणार नाही, त्याला काय होणार, तो तुम्ही वापरा, पीव्हीसी काही वापरू नका. आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडे स्क्रॅपमध्ये वगैरे पाईप तिथं होते, मिळाल म्हटले, मी माहिती घेतली सगळी. मग रितसर का देवस्थान ट्रस्टचा माणूस गेला, कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि मग कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले मी परवानगी घेतो. आणि मग त्यांनी विचारलं की बाबा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रितसर पैसे भरायला तयार आहेत. आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं, गव्हाच्या जर गुणी लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरायचे न्यायचे. म्हणले त्याला मला फोन करायला सांग, असं चेअरमन बाळासाहेब भेंडे यांनी एम डीला सांगितलं. म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही, आम्ही रितसर पैसे भरायला तयार आहे, पण तुमची हुजरेगिरी करायला मी काय मोकळा त्या ठिकाणी नाही. आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप दोन चारशे रुपयाचा विषय होता, आम्ही रितसर पैसे भर, पण तो इथं मार्केटमध्ये यायला होता. मी एका राजू राजपूत म्हणून आहेत भोसरेला उद्योजक, अहो म्हणलं असं असं आपल्याला एक, ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण नाही, देवाचं काम एक रुपया नको. त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापलिंगला त्या ठिकाणी पोच केला. सात फुटाचा पाईप होता, तीन इंची पाईप तुम्ही कधी जाऊ, म्हणजे इतक्या खालच्या वृत्ती प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात ही काय त्यांची घरची इस्टेट नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचं आहे. आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे तर त्याच्या बाबतमध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं.
की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले. आता आंबेगावमधल्या बऱ्याच जणांच्या अनामतमध्ये काय आहे आणि शिरूर, जुन्नर, पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांची शेअरच्या अनामत रकमा जमा. जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा. पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला. आता विषय असा आहे का गेले दहा बारा वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का आपलं म्हणणं आहे का ते विघ्नहर कारखान्याचा विषय तिकडच्या जुन्नर नाही, पण जी बेचाळीस गावं असतील किंवा जे ऊस घालणारे शेतकरी ज्यांचे पैसे जमा आहेत त्यांना आपण सभासदत्व दिलं पाहिजे. आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला. विघ्नहर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा, अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये, कुठल्या कोर्टात आहे ते तरी दाखव ना. आता तुम्हाला त्या दिवशी कागद असा दाखवला, त्याची एक कॉपी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथं आहेत, साखर आयुक्तांनी यांना ते इकडे पत्र पाठवलं. आता माऊली ढोमेंचा सभासद असताना पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी ऊस तोडला नाही तुमचा?
पाच वर्ष झाली.
रडवलं अक्षरशः या माणसाला. ऊस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे, आंदोलन करतो, हे करतो, ते करतो. ही कुठली पद्धत? आणि आमचं त्यांना म्हणणं आहे जर तो ठराव तुम्ही दाखवा, नामंजूर केला असेल पुन्हा याच याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू, जेवढ्या लोकांनी पैसे भरले, ज्यांनी ऊस घातली शिरूर तालुक्यातल्या, त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव मागच्या सारखा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू. सभासदत्व काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव, फक्त विघ्नहरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये आहेत, ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला साखर आयुक्ताकडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो, हे देखील मला या निमित्ताने सांगायचं आहे. त्याचबरोबर दुसरा विषय की सभासदाची हा एक साधा फॉर्म असा असतो सभासदत्व मिळवण्याकरता. आता हा सफेद कागद आहे, कारखान्याचा जो आहे तो जरा असा पिवळसर रंगाचा कागद त्या ठिकाणी आहे, पण हा सेम आहे, त्याची झेरॉक्स आहे याच्यात. तर आता त्यांचं म्हणणं आहे की याच्यात फसवणूक होऊ शकते, आमच्याकडे अर्ज करावा लागतो. आमचं म्हणणं आहे की तर गेले दहा वर्षात तुम्ही किती आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलं? मी अध्यक्ष असताना साडेआठशे ज्या शेतकऱ्यांनी सभासद नव्हते त्यांनी ऊस घातली, त्यांना आम्ही पत्र पाठवली होती आणि त्यातील ज्या शेतकऱ्यांना अर्धा एकर जमीन त्यांनी ऊस घातलाय कारखान्याला, त्यांनी कागदपत्राची पूर्तता केली, तेवढे सभासद झाले, त्यानंतर अजिबात नाही. आमचं म्हणणं तेच आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल, आमचं हे म्हणणं आहे, आम्ही रीतसर अर्ज करू, सातबारा जोडून देऊ. आणि मी त्या दिवशी सांगितलं की कारखान्याच्या नावाचा डीडी किंवा कारखान्याचा नावाचा चेक पंधरा हजार एकशे पन्नास रुपयाचा त्या ठिकाणी देऊ, त्यांना सभासदत्व तुम्हाला द्यावाच लागेल, ही मक्तेदारी नाही आणि आम्ही ते केल्याशिवाय गप्प राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचे. नाही तर त्यांनी जाहीर सांगावं की ज्यांनी ज्यांनी कारखान्याला गेले दहा वर्षात ऊस घातलेला ज्यांच्या नाव अर्धा एकर जमिनीत, त्यांनी आमच्याकडे डीडी आणून द्यावा, चेक आणून द्यावा, सातबारा आणून द्यावा, आम्ही त्यांना सभासद देतो, आम्हाला आमची कुठलीच हरकत नाही. एक तर ते करावं, नाही तर आम्ही अर्ज देणार, ते दिलंच पाहिजे. तुम्ही नाकारल्यानंतर आम्ही त्याच्याबाबत रितसर साखर आयुक्ताकडे त्याच्याबाबत तक्रार केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचंय. पुन्हा एक गोष्ट त्यांनी काही याचा उल्लेख केला, तर त्याच्या अगोदर एक सांगतो की कारखान्यात ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस जातो तर त्याच्याबाबत वजन झाल्यानंतर मेसेज जातात. मी अध्यक्ष असताना ती सिस्टीम चालू केली होती, पण त्याचबरोबर काट्यावर ज्यावेळी जातं त्यावेळी त्याच्या स्लिपा निघतात वजनाच्या. एक तोडणी कॉन्ट्रॅक्टरला जाते, एक वाहतूकदाराला जाते, एक कारखान्याकडे राहते आणि एक शेतकऱ्याला द्यायचे. आता कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मेसेज शंभर टक्के लोकांना पोचत नाहीत. शंभर टक्के लोकांकडं मोबाईल आहे नाही आहे, परंतु ती एक चार प्रतीमध्ये ती काढली जाते, ती एक दिली जाते. जे बिल आपलं तयार होत असतं गेलेल्या ऊसाचं, ते बिल देखील शेतकऱ्यांना घर पोच होत नाही. मी अध्यक्ष असतानाचाच काळ तुम्ही शेतकऱ्यांना विचारून घ्या. त्याच्यानंतर की जी ऊसाची आपण नोंद करतो त्या नोंदीची पावती देखील शेतकऱ्याला दिली जात नाही, ती दिली गेली पाहिजे. याची देखील या तीनही गोष्टी त्यांची नोंद घ्यावी आणि त्याच्यावर कार्यवाही करावी. परत आता आम्ही मिटिंगला असेच होतो त्या दिवशी, आता इथं माऊली डोमे, आता हे शरद बोंबे होते, संजय बडेकर, विशाल बोरा, आता हे असे बाकीचे सगळे आम्ही. आता ते म्हटले त्यांच्या आजूबाजूला बसलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत. आता शरद बोंबे गेल्या वर्षी त्यांच्या नावावरती काय राखेचं कॉन्ट्रॅक्ट नव्हतं, राजू ढोबळे यांना राखेचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं. हे राजू ढोबळेंकडून यांनी राख घेण्याचं काम केलं. जर शरद बोंबेचं असेल तर त्यांनी ते दाखवावं, हे कॉन्ट्रॅक्टर होते कारखान्याचे. आणि त्यांनी कारखान्याला गेल्या वर्षी म्हणजे ते मी सांगितली पॉलिसी, याच्या अगोदर काय करायला जायला लागायचं की कारखान्याची राख बाहेर काढण्याकरता कारखान्याला पैसे द्यावे लागायचे, मग कारखाना विक्री करायचा. पण मधल्या काळामध्ये इथं जे फ्लाय ॲश तिकडं नाशिक वगैरेच्या पट्ट्यात आहे तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला आणि मग ही कारखान्यातली राख वीट भट्टीवाले त्या ठिकाणी वापरायला आले, पूर्वी वापरत नव्हते. आणि मग याला राखेला दर मिळायला लागला. यांनी सांगितलं की आम्हीच काढतो आणि आम्ही कारखान्याला एवढे एवढे पैसे देतो. आता ते फिगरनुसार मी सांगेल की गेल्या वर्षी एवढं एवढं गाळप झालं. गेल्या वर्षी डिस्टिलरी नव्हती, हे दोन बॉयलर आतले आणि बाहेरचा एक बॉयलर, तीन बॉयलरची जेवढी राख होती त्या राखेतून गेल्या वर्षी एवढं गाळप झालं, एवढे एवढे कारखान्याला पैसे मिळाले. आता यावेळेस एक बॉयलर वाढलाय डिस्टिलरीचा, म्हणजे पहिले तीन, आता एक, आणि एकूण किती गाळप झालं, एवढं एवढं गाळप आणि डिस्टिलरी याच्यामुळून कारखान्याला राखेपासून किती उत्पन्न मिळालं हे आपल्याला कळेल. आता या वर्षी यांनी टेंडर भरलं होतं, यांचं ज्यादा दराचा असताना देखील यांना दिलं नाही, कारण ते देवदत्त निकमच्या सोबत त्या ठिकाणी आहेत. आणि या वर्षी गेल्या वर्षी काय आता ते आकडेवारीनुसार फायदा झाला का तोटा झाला ते मी तुम्हाला आता सीझन पूर्ण झाल्यानंतर ते दाखवून देईल आणि मग त्यांना सांगेल की आमच्या सोबत जी माणसं ही कारखान्याच्या हिताकरच्या आहेत तोट्याची. त्याचबाबत बडेकर, आता बडेकरांची काय तिथं शाळेवरती बस चालू आहे, मध्यंतरी महिना का दोन महिने किती दिवस बस ठेवली होती, बंद ठेवली एक महिना.
महिना
यांनी शाळा दोन हजार सातला चालू झाली,
तेरा साली झालं एक लाख.
तेरा साली यांनी गाड्या घेतल्या, म्हणजे बारा वर्ष तोट्यात काय रूट यांनी चालून शाळा हे आहेत. पण केवळ देवदत्त निकमच्या सोबत आहेत याची बस, गाडीचं परमिट असेल, गाडी पासिंग असेल तीच गाडी चालली पाहिजे. संचालक मंडळामध्ये आवाज उठवला का जी गाडी बेकायदेशीर आहे उद्या काय जर कमी झालं संचालक मंडळाला येईल. एवढी पळापळ झाली, मग यांनी पत्र दिली जे यांचे आहेत बगल बच्चे त्यांना तुमच्या गाड्यांचे पेपर हे करा. आजही मला त्यांना सांगायचे की शंभर टक्के तुमच्या गाड्यांचे जर डॉक्युमेंट क्लिअर असेल तुम्ही दाखवा, एका गाडीचं हे नाही कधी पूर्ण झालं. यांनी पत्र दिली त्यांना का महिन्याच्या आतमध्ये किंवा दोन महिन्याच्या आतमध्ये हे करून द्या. मग असं जर खोटं नाटक करत असेल आणि त्याच्या आधी काय हे टायर गाड्यांचं पंक्चर काढायचं काम करत होते आणि त्यावेळी आता किती वर्ष करत नाही तुम्ही, आता दोन वर्ष हे करत नाही.
दोन वर्ष.
मग त्यावेळी कारखान्याचा फायदा होता का तोटा ते खाजगी तुम्हाला त्या ठिकाणी सांगते. आणि आमच्या आज तर काय शेतीचे यांची शेतीच करणार आहे. आता हा तर काय शेतकरी संघटनेचाच माणूस आहे, हाय शेतकरी तो समाधानी शेतीच करणार आहे. आता हे काठापूरचे शेतकरी त्यांचं वेगळं दुःख नाही ते सांगतील, पलीकडे नाव ढोमे घेत. अरे लाभार्थी तुमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर नाहीत. मलिदा गँग तुमच्यासोबत आहेत, आमच्या सोबत अजिबात नाही. आम्ही संस्थेच्या हिताचंच पारदर्शकपणे काम करू, ही देखील मला त्यांना या निमित्ताने सांगायचं. या व्यतिरिक्त तुमचं काय असेल तर त्याचं उत्तर मी देईल आपल्याला काय प्रश्न करता. आणि थोड्या तिकडे तुम्ही चालवताय आणि मग तिकडे निवडणुकीच्या काळामध्ये तिकडच्या चेअरमनने उत्तर दिलं ते असं नाही, त्यांना माहीत नाही, हे नाही. अरे काय तुम्ही कुठले काय काय आम्हाला शिकवायला लागले. सगळ्या फिगर डॉक्युमेंट सगळे कारखान्यात आहेत ना, सगळे किती रकमांचे ट्रान्झॅक्शन झाले ते तुम्ही कशाला सांगताय आम्हाला काय. आणि आम्ही तेच सांगतोय लोकांचे आज वीस वीस महिन्याचे आता तुम्ही याचे या शेतकऱ्यांना जाऊन गावोगाव तुम्ही त्यांच्या यादी मी तुम्हाला दाखवली, तुम्ही त्यांना विचारा, नाव मी वाचून जी दाखवली त्याचा फोटो तुम्ही काढून घ्या की या शेतकऱ्यांना अरे बाबा नो, ही मी तुम्हाला सतरा तारखेचं सगळं सांगितलं की यांचे ऊस किती दिवस झाले तोडले नाही तुम्ही. अरे लोकांना किती त्रास देणार, याचा फोटो काढून घ्या. वीस वीस महिन्याचे या लोकांचे, एकवीस महिन्याचे या लोकांचे.
दातेंनी तुमच्याकडे तक्रार केली, त्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
आता दात्यांनी, आता दात्यांचं तुम्ही पहिलं म्हणणं समजून घ्या काय.
त्यांना विचारा जाते काय, तुमचं नाव सांगा, काय विषय सांगा.
माहित नाही. किती ऊस आहे तुमचा?
तो एक एकर होता किंवा थोडाफार कमी असेल. ते आत्तापर्यंत तोडाय गेला काय राहिला तो, ते म्हणले ठिबक काढून पिटून द्या. पिटून दिल्यावर दोन तीन टायर गेले, बाकीचा तसाच वावरात पडला. गावड्यांना फोन केला तर ते म्हटले बघू, नाही तर तुम्ही ट्रॅक्टर भरून घेऊन या कारखान्यात. तर ते आपल्याला शक्य होत नाही ना.
मग आता तुटायचा किती राहिला ऊस?
तर थोडा राहिलेला आहे, पण ते कसं आहे, टायर गाडी आलेच इथं तोड थोडा तिथं ते तोड थोडा, असंच तोडून जागजागी राहिलेला आहे बा.
मग या संदर्भात तुम्ही कारखान्याकडे काय अं, तक्रार केली का नाही?
तर आपण गरीब लोक काय जाणार आहे कारखान्याकडे, गावडे साहेबांपर्यंत जाऊ शकतो
आपण तुमचं कर्तव्य आहे ना जाणे.
नाही नाही, पण तेवढं आता काय आपण गेलो तरी आपला कोण विचार करतोय. गेल्या वर्षी पण एका ऊसाची नोंद राहिली होती तर पस्तीस दिवसानंतर तोडायला होती अर्ज करून, नाही दखल घेतली.
आता किती नुकसान होणार आहे तुमचं?
आता ही पंचवीस एक टनाची झालीच असेल अंदाजे.
साधारणतः ते पंच्याहत्तर हजारापर्यंत नुकसान होते.
हो.
की मी विरोध केला की नाही केला, तिथं हजर सगळे संचालक होते, अधिकारी होते. मी तुम्हाला सांगितलं दराच्या बाबत त्या प्रोसिडिंगमध्ये त्याची नक्कल दाखवली का माझं जे काय म्हणणं त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि ज्यावेळी ते म्हटले त्यांनी चौदाला जी प्रेस घेतली म्हटले मी विरोध केला नाही, मी त्या क्षणी रामनाथ हिंगे कारखान्याचे कार्यालयीन अधीक्षक जे मिनिट्स लिहितात त्यांना सांगितलं माझं त्या दिवशीचं म्हणणं तुम्हाला लिहायलाच लागेल, नाही जर लिहिलं तर मग मी तुमच्या विरोधामध्ये तक्रार केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. मी कुठल्याही प्रकारे मुका किंवा होला हो म्हणणाऱ्यातला नाही. माझं जे म्हणणं आहे ते तुम्हाला सगळे पुरावे दाखवले अगोदर, सगळी पत्र तुम्हाला अगोदर दाखवलेत का खरं काय आणि खोटं काय, आणि मी बोलल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांनाही सगळ्यांना माहिती, एकटा बोलत असतो सगळं, जे काय असेल ते रोखठोक. आणि माझं त्यांना चॅलेंज आहे. आता ते म्हटले नाही मी इथून पुढे लेटर तिथल्या तिथंच लिखीच्या लेखी. आणि आता त्यांनी आता मी ज्यादा रिपीट रिपीट करत नाही, पूर्ण ते लांबलचक होतं, जे काही बोलायचं त्या मिनिटच्या संदर्भामध्ये देखील मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. आणि त्यांनी इथून पुढच्या सगळ्या बोर्ड मिटिंग या लाईव्ह झाल्या पाहिजेत ही माझी मागणी. म्हणजे मी बोलतो का नाही बोलतो हे कळेल, आणि कोण कोण किती बोलतोय ते कळेल आपल्या सगळ्यांना.
नाही, तुम्ही
तो विषय अचानक येतो त्या ठिकाणी, दराच्या संदर्भातला मागच्या वेळेला आलं ते मिनिट्स मध्ये लिहिलंय, संचालकाचं लेखी तसा विषय नसतो. संचालक ज्यावेळी मागचं मिनिट्स ज्यावेळी कायम करण्याचा विषय होतो मागच्या मीटिंगचं, त्यावेळी माझं म्हणणं जे आणि त्यांनी सांगितले ना आता का लेखी द्या, इथून पुढे प्रत्येक गोष्ट लेखी देत जाऊ, प्रत्येक गोष्ट लेखी त्या ठिकाणी दिली जाईल, उलट चांगलं आहे ना. आणि कायद्यानुसार त्यांनी देखील मागचे मी आता परवा परवा दिवशी मागणी करतो, उद्या सुट्टी कारखान्याला, का मला सगळे मिनिट्स देखील मला घरपोच त्यांना ते करावं लागतील आणि त्याप्रमाणे प्रत्येक याच्यावरती लेखी त्या ठिकाणी हे केलं. त्याला काय मी डायरेक्टर आहे ना, आता त्याचे परवा दिवशी देतो लिहून, ते पत्र देऊन टाकतो ना, त्यांचं म्हणणं लिखित दिलं पाहिजे. तर अरे तुम्ही संस्थेच्या हिताचा विचार करा, जवळचे ऊस तिकडे खाजगी कारखान्याला तुम्ही देताय, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. ही संस्था तोट्यातून बाहेर काढताना शेतकऱ्यांचं त्यावेळी कोट्यवधी रुपये कमी भाव लोकांनी सहन केला, हे विसरू नका. त्यांना हे सांगायचंय की तुम्ही चेअरमन झाल्यानंतर तुम्ही आता यायला लागलेत, ते काय रोज येत नाहीत. तुम्ही कोणाकोणाच्या शेतात रोज जाता, कारखान्यात रोज तुम्ही राऊंड मारता का, आतमध्ये बॉइलिंग हाऊसला जाता का, पॅनवरती जाता का, गव्हाणीवरती जाता का, गोडाऊन त्या ठिकाणी चेक करता का? आमचं म्हणणं आहे ना, तुम्ही कुठं कुठे तर दाखवा ना आम्हाला लोकांना. मी रोज अमुक अमुक ठिकाणी जातो, रेकॉर्ड मी चेअरमन असताना कारखान्यात येताना रजिस्टरवर सही करत होतो. तुमचं दाखवा ना किती वेळा येत आहेत. दोन हजार आता एकोणीसला का काहीतरी ते चेअरमन झाले.
एक मिनिट.
आंब्याचा सीझन आला का ते चालले त्यांच्या धंद्यावर, सफरचंद आला का चालले धंद्यावर. तसं आम्ही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही वावरात रोज उठून याच इथे सव्वीस वर्ष कधी त्या ठिकाणी शेतकरी कारखाना याच्यापासून बाजूला झालो नाहीत. मी अध्यक्ष असताना ते व्हाईस चेअरमन होते, किती वेळा यायची मला माहिती ना चांगलं, त्यांनाही माहिती ना किती वेळा येत होते. आम्ही संचालक अध्यक्षाचाच काळ नाही सांगत, संचालक असल्यापासून सगळं फील्डवर येत आणि हे मी सांगण्याची गरज नाही, हे लोक सांगतील कारभार कोणता चांगला आहे काय हे काय मीच सांगून मी असा आणि मी तसा त्याच्यात काय बोलणार नाही. शेतकरी सगळ्यांना माहिती त्रास झाला का नाही झाला हे ते. आणि उलट म्हणतात उलट रिकव्हरी वाढली, वजन वाढली लेट झाल्यामुळे. एवढा अभ्यासू माणूस संस्थेला मिळाला, शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून त्यांचा आभार मानतो. बरे बाद.
आंबेगाव तालुक्याच्या अं, बाहेरील व्यक्तींना सभासद करून घेता येऊ शकतं का जुन्नर टाउनशिप?
आता विषय तोच कार्यक्षेत्राचा आहे की तिकडच्यांना करून घेता येत नाही, पण त्या काळामध्ये कारखान्याचं भागभांडवल अपुरं होतं आणि आपल्याला वीज प्रकल्प करता येत नव्हता, म्हणून तिकडच्या लोकांच्या ठेवी घेतल्या, त्यांचे शेअर्स घेतले. फक्त विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली का आमच्या जुन्नर तालुक्यातली हे घेऊन नये, शिरूरमधून कोणीही हरकत घेतलेली नाही आणि असेल तर त्यांनी दाखव.
तुम्हाला सगळ्या याला ते ऊस चालतो शिरूरचा, खाजगी कारखाना शिरूरमध्ये चालतो, मग सभासदच का नको? समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे, दोन हजार नाकारलं, तुम्ही करा ना नवीन प्रस्ताव आणि सांगा, करा लोकांना आव्हान, जेवढे ऊस घातले तेवढ्याला सभासद करून घेतो, नवीन ठराव घेतो, कोण आडवा येतो आपण बघू का कोण शिरूर तालुक्यामधून विरोध करते. ह्या शिरूरवाल्यांना सभासदत्व नाही द्यायचं. ठीक आहे, विघ्नहर आहे, कॉमन, आंबेगाव, जुन्नर त्यांनी विरोध केला, पण तुम्ही करा ना, घ्या निर्णय आणि जाहीर करून टाकावं त्यांनी जेवढ्या शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊस घातलाय. कारण शिरूर तालुक्यामध्ये संत तुकारामला ते सोळा गावं त्यांनी मागितले त्याप्रमाणे करून घेतलं, सभासदत्व दिलं. करायचंच नाही, कारण पुढे त्रास होईल. आता तिकडचं नाही पण इकडच्यांना केलं नाही ना दहा वर्ष तुम्ही, याचं काय, याच्यावर बोला ना.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.